भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज झालाय. खरं तर भाजपच मुख्य लक्ष हे मुंबई महापालिका आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपनं पुन्हा एक है तो सेफ है नाऱ्याचा पुनरुच्चार करत आपलं हिंदुत्वाचं कार्ड बाहेर काढण्याची रणनीती आखली आहे. बघूयात याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
एक है तो सेफ है, एक है तो एक है तो।
जब भी बटे थे तो कटे थे, एक है तो नेक है।
विधानसभेवेळी भाजपानं दिलेला एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे हा नारा चांगलाच गाजला होता. महायुतीनं दोनशे चौतीस जागांवर बाजी मारत विरोधकांचा पुरता सुपडा साफ करून टाकला. आता आगामी मुंबई महानगरपालिकेसाठीही भाजपाकडून एक है तो सेफ है या नाऱ्याचा पुनरुच्चार करण्यात आलाय. भाजपच्या बैठकीत काय रणनीती ठरली? मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपाचं पुन्हा हिंदुत्व कार्ड. मुंबईतील हिंदू मतांच्या एकत्रीकरणासाठी नव्या कार्यक्रमांची घोषणा. हिंदूंच्या मतांसाठी हिंदू संवाद कार्यक्रमाचं आयोजन. भाजपकडून पुन्हा एकदा एक है तो सेफ है या नाऱ्याचा पुनरुच्चार. महिला वर्गाला आकृष्ट करण्यासाठी मुंबईत बहीण लाडकी भाऊबीज देवा भाऊंची हा कार्यक्रम राबवणार. घर चलो अभियानासह इतर माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना.
एक है तो सेफ है हा भारतीय जनता पार्टीचा फक्त निवडणुकीपुरता नारा नाही, तर हा भारतीय जनता पार्टीचा आणि प्रत्येक भारतीयाचा जगण्याचा मंत्र आहे. आम्ही फक्त निवडणुकीसाठी एक है तो सेफ है असा नारा देत नाही, तर आम्ही रोजच्या जगण्यामध्ये आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक भारतीयांनी एक राहिलं पाहिजे. एक राहिलं तरच आपण सेफ राहू शकतो, हे आम्ही वारंवार जनतेमध्ये सांगतो, लोकांना सांगतो.
महाराष्ट्रातील चौदा मतदारसंघात वोट जिहादमुळे मविआ जिंकल्याचा दावा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून केला गेला. मुस्लिम मतदारांच्या जोरावर मुंबईतील सहा पैकी चार जागा मविआनं जिंकल्याची मांडणी केली. त्यामुळं विधानसभेवेळी भाजपानं एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे हा नारा आक्रमकपणे राबवल्यानं मोठं यश पदरात पडलं. वोट जिहाद भाजपचा आरोप काय? Dhule मतदारसंघ शोभा बच्छाव तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी. मालेगाव मध्य मतदारसंघात एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तेचाळीस शोभा बच्छाव यांना मताधिक्य. दक्षिण मुंबई मतदारसंघ अरविंद सावंत बावन्न हजार सहाशे त्रेसष्ट मतांनी विजयी. मुस्लिम बहुल मुंबादेवीतून चाळीस हजार तर भायखळ्यातून सेहेचाळीस हजारांची आघाडी.
मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ वर्षा गायकवाडांचा सोळा हजार पाचशे चौदा मतांनी विजय. कुर्ला, चांदिवली, वांद्रे पूर्व आणि कलिना या मुस्लिम बहुल मतदारसंघातून चौऱ्याहत्तर हजार मतांची निर्णायक आघाडी. ईशान्य मुंबई मतदारसंघ संजय दिना पाटील एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी विजयी. मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगरमधून सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची निर्णायक आघाडी. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ अनिल देसाई त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी. मुस्लिम बहुल अणुशक्ती नगर, शीव आणि कोळीवाड्यातून एकूण अडतीस हजारांची निर्णायक आघाडी. भिवंडी बाळामामा म्हात्रे सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी विजयी. आझमीनगर, वाजा मोहल्ला, आसबीबी नगर, मिल्लत नगर येथून पंच्याऐंशी हजार बहात्तर मतांची निर्णायक आघाडी.
जर हा नारा वापरायचा असेल आणि पुन्हा हिंदुत्वाचं कार्ड खेळायचं असेल तर माझा सरळ साधा प्रश्न आहे, संपदा मुंडे कुण्या धर्माची आहे? संपदा मुंडे हिंदू आहे ना? मग संपदा मुंडे हिंदू आहे तर हिंदू बहिणीच्यासाठी आता हिंदुत्व हिंदुत्व करून ओरडणारे किती जण मैदानात येणार आहेत? एरवी जर समजा आरोपी इतर कुठल्या धर्माचा असता तर आतापर्यंत निलेश राणेने नितेश राणेने घरातले हाय नाही तेवढे सगळे अगदी वलानीवरचे कपडे सुद्धा बाहेर आणले असते. अहो, काय हे धंदा?
एकनाथ शिंदेंनी देखील शिवसेनेसाठी एक है तो सेफ हेचा नारा दिलाय. आगामी निवडणुका महायुतीतच लढायच्या ही भूमिका ठेवा असे आदेश बैठकीत मंत्र्यांना दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसह महानगरपालिका देखील महायुतीच असेल असा निर्धार केलाय.
की एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे आणि तिन्ही पक्षाला सन्मानपूर्वक अशी वाटाघाटी होतील आणि तिकीट वाटप होईल, पण महायुती नक्की होईल. देवेंद्रजी आज सरकारचं नेतृत्व करतायत, त्यांना महाराष्ट्र माहिती आहे. ते दोन हजार चौदाला देखील मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना काय करायचं काय नाही करायचं हे पूर्ण ज्ञान आहे. देवेंद्रजी बोलतील किंवा एकनाथ शिंदे साहेब जे बोलतील आणि अजितदादा बोलतील ते फायनल होणार आहे.
एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यामुळे हरियाणात भाजपाला सत्ता राखण्यात यश आल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुकीवेळी याच नाऱ्यामुळे हिंदू वोट बँकेचं ध्रुवीकरण झाल्यानं भाजपाला मुंबईत मोठं यश मिळालं. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळं आता ठाकरेंना रोखण्यासाठी भाजपानं एक है तो सेफ हेचा हिट ठरलेला फॉर्म्युला बाहेर काढलाय. सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.